जय भीम. मी तुम्हाला विधवा स्त्रीबद्दल दोन तीन ओळी सांगणार आहे का विधवा स्त्रीचं जीवन कसं असते. विधवा स्त्री म्हटलं का तिला खूप काळजी, सत्य परिस्थिती आहे आणि जे काही बोलणार आहे मी सत्यच बोलते. माझ्या डोळ्यासमोर घडलेली घटना आहे आणि कानाने मी ऐकले आहे. तर बघा, विधवा स्त्रिया कशा संकटातून मुक्त होतात. कारण जेव्हा तिचा पती मरतो तेव्हा तिचे मुलं बाळं लहान लहान असतात. मुलं बाळं म्हण दोन मुलं आणि एक मुलगी असतो तिला. जेव्हा तिचा पती लहान असतो तेव्हा त्याचे आईवडील वारतात लहानपणीच. मग त्याचा सांभाळ मामा करतो. मामाच्या घरीच तो लहानाचा मोठा होतो. मग त्याचं लग्न लावून लग्न करून देते मामा. आणि ही मुलगी म्हणजे बरी होती असते तरी श्रीमंत असते थोडीशी, घरी शेतगीत असते तिच्या आईबाबाच्या. आणि लग्न लागल्यानंतर झालं मग काही वर्षानं त्या तिच्या मालकाला बिमारी लागते आणि तो मरून जातो. मग येते ते आईवडिलाकडे. आईवडील तर आईवडिलाला सांभाळणं आहेच, कोण सांभाळणं आपली आपल्या मुलीचा सगळ्यालाच पर्वा असते. तर मग आईवडिलाच्या घरी राहते ती. लहानाचे मुलं मोठे होतात, शाळेत टाकायचं काम पडते. तर मग तिची इथे आई म्हणते, बेटा बाई जा ना म्हणते, आपलं तू म्हणते मुलाचं दप्तर पाट काही पुस्तक वह्या पुस्तक आण. मग ते घरी विचार करते पहिले, आपण जायचं का नाही, लोक काय बोलतील काय म्हणतील बाहेर निघालं तर. जाते मग आणते वह्या पुस्तकं दप्तरं, मुलाला शाळेत टाकते मोठ्या. मग बाया म्हणतात, कोणकोणत्या खेड्यातल्या बाया तर माहिती आहे तुम्हाला, बाया विधवाबाईचं चेहरा नाही पाहायचा, तोंड नाही पाहायचं अशा म्हणून मग तिला खराब वाटते. ते मग सांगते आईजवळ, येते घरी, आई आई मला असं म्हटलं या बाईनं तसं म्हटलं. तिची आई विचार करते, बरं बाई बोलू दे, बोलत काय बोला तर बोलू दे बायांना इतरांना, तुझे दिवस निघूनच जातील अशी म्हणते तिची आई. आणि ती रडते, खूप रडते, खूप रडते आणि म्हणते का मी असं कोणतं पाप केलं, माझ्या नशिबा हे असं भोगणं होतं, अशी म्हणते ते. तिची आईजवळ सांगते ते न म्हणते देवा. मग आणि विचार करू करू म्हणते ते, दोन ओळी तुम्हाला मी म्हणून दाखवते विधवाबाईबद्दल. झेलू किती मी नजरा वाटेने चालताना, शब्दाच्या होई जखमा हृदयात आठवताना, झेलू किती मी नजरा वाटेने चालताना, शब्दाच्या होई जखमा हृदयात आठवताना. म्हणजे त्या बाईला जे कोणी बोलते ना ती तिला तिच्या मनामध्ये खूप दुःख होते. मग ती सांगेन तर कोणाजवळ असं तसं असं म्हटलं या बाईनं तसं म्हटलं, कारण घराबाहेर तर तिला पडाच लागते, कामाला जावंच लागते, लेकरं कशी पोच पोसन, लेकराला कशी खाऊ पिऊ घालन, आईवडील तर म्हातारेच आहे आपले, अशी ती म्हणून स्वतःच मग तिच्या आल्या साठी ते झटते लेकरा मुलाबाळासाठी. आई ते आईच असते म्हणा, कशी असो आई. तर मग एक दिवस का होते, तिला बाबासाहेबाच्या पुण्याईमुळे शेत मिळतो चार एकर, चार एकर तिला जमीन मिळते. आणि जमीन मिळ मिळाली का तिला खूप आनंद होतो. मग असं करता करता लायण्याचे मोठी मुलं होतात, दोन मुलं एक मुलगी असते तिला. आणि मुलीचं लग्न जुळते, मुलगी खूप खूप श्रीमंत पडते मुलगी. बाबासाहेबांमुळे तिला शेत मिळालं चार एकर, एक शिलिंगची जमीन आणि रमाईचं घरकुलसुद्धा झालं तिचं, फिटला पांग. म्हणूनच म्हणते तिची आई का काळजी करायची नाही बाई, लोक काही म्हणून म्हटलं, लोक काय सरकारला जगू देत नाही, तू तर विधवा आहेस, अशी आई तिला साम समजून सांगते. आणि ती मग स्वतः खंबीरपणे जगते.
म्हणून माझं म्हणणं आहे का दुसऱ्याला त्रास द्यायचा नाही. सगळे आपापल्या परीनं जन्माला आले तर जगणं तर आहेच, जगू द्या त्यांना, जगू द्या, आपण जगा आणि कोणाला त्रास द्यायचा नाही. कोणी कसे जगू द्या, आपण तिकडे लक्ष द्यायचं नाही, असं माझं म्हणणं आहे. तिचे दिवस निघालेच आहे, कारण ती खूप संकटातून मुक्त झाली आहे बाबासाहेबांमुळे, रमाईमुळे. तर म्हणून मला सांगायचं आहे का कोणाला दुःखी करू नका. दुःखी करणं म्हणजे एक हिंसा, हिंसा करणं झालं, याला दुःखी करणं म्हणतात. बोलू नका कोणाला, टोचून बोलू नका, कोणाला त्रास देऊ नका, कोणाला शिवीगाळ करू नका. अरे तो कोणाला तोंड असते, या तोंडाचा वापर चांगला करा. आणि कोणाला तोंड नसते तो पश्चाताप होतो त्याला. मला जर तोंड असतं तर मी बोललो असतं चांगलं, मी गोड बोललो असतं, मी शिवी नाही दिली असती, मी गप्पा गोष्टी चांगल्या मैत्री भावना केल्या असत्या, असं तो ज्याला तोंड असते ना तो म्हणतो. आपल्याला तोंड आहे चांगलं, चांगली म्हणजे सगळं हे आपल्याला, आपण असे का वागतो? असं म्हणणं आहे माझं का कोणाला त्रास द्यायचा नाही आणि विधवा बाईला तर नाहीच नाही, कारण ती पहिले दुःखी होते, तिच्या मागं किती संकट येतात, तिला किती सामोरं जावं लागते मुलासाठी तिच्या. जशी पशु पक्षी सगळे आपापले म्हणजे मुलासाठी झटतात, तशीच ते आई. आई म्हणजे आई, आई म्हणजे आईच असते. तर माझं हेच हेच सांगणं आहे. माझ्या मनात काही म्हणजे कितीतरी दिवसापासून होतं का मी सांगते बा सांगते यूट्यूब फॅमिलीला आणि हे माझे विचार मांडते विधवा स्त्रीबद्दल. म्हणून म्हणून मी आज हे विचार मांडले तुमच्यापर्यंत पोचायचे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, कारण आप जे यूट्यूब फॅनी फॅमिली आहे व्हिडिओ बनवते ना, तर ती कोणाला दुःखी करतच नाही. जे विद्वान लोक, विद्वान बाया, विद्वान मुली आहेत त्या यामध्ये पडतात, त्यांना माहीत आहे किती त्रास होतो म्हणून व्हिडिओ बा काढायचा. आणि तर मी तर एकदम साधी सिंपल बाई, मला तर काही समजत नाही यामधलं, कारण मला बोलता येत नाही. मी म्हणजे माझ्या तोंडून जर काही वाईटचे शब्द जर निघाले असेल तर मला माफ करा. जय भीम.